नमस्कार, आज आपण अगदी दोन चमचे तेलामध्ये कुरकुरीत अशी बांगडा FishFry कसं करायचं ते पाहणार आहोत. ही अगदी कमी तेलात कमी साहित्यात बनवून तयार होते आणि एकदम कुरकुरीत अशी फिश तयार होते. चला तर मग वेळ न घालवता ही कुरकुरीत अशी FishFry ती पण कमी साहित्यात आणि कमी तेलात कशी बनवायची ते पाहूया. FishFry बनवण्यासाठी इथं मी चार बांगडे उभे कट करून घेतलेले आहेत, त्याला मधून कट मारलेले आहेत. आता आपण त्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. तर मॅरिनेशनसाठी इथं एक चमचा मीठ, म्हणजे तुम्हाला जशी चव हवी आहे त्याच्याप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि इथं एक मोठा चमचा बरोबर मी तांबडं तिखट वापरले. हे घरचं तांबडं तिखट आहे. तुम्ही जे तिखट तुमच्या रोजच्या वापरात वापरत असाल ते तुम्ही वापरू शकता. आणि एक चमचा धना पावडर टाकले आणि अर्ध लिंबू पिळून टाकायचे. तुमच्याकडं कोकम असेल तर तुम्ही कोकमचा वापर पण करू शकता. आणि पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे इतकं तेल मी त्याच्यावरती टाकून घेणार आहे. आणि आपल्या हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा हा मसाला फिशला दोन्ही बाजूने चोळून चोळून लागून लावून घ्यायचा आहे. म्हणजे फिशच्या आतपर्यंत मसाला जातो आणि फिश खाताना खूपच चविष्ट लागते. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळ्या फिशला मसाला लावून घेणार आहे. व्यवस्थित असा फिशला मसाला लावून घेतलाय. आता याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. अद्रक लसूण पेस्ट पण फिशला दोन्ही बाजूने व्यवस्थित चोळून चोळून लावून घ्यायचे. अद्रक लसणाच्या पेस्टमुळे फिशला खूपच छान चव येते. अशा प्रकारे तुम्ही FishFry केली तर एकदम कुरकुरीत अशी फिश बनवून तयार होते आणि अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात. आता ह्याला मॅरिनेशनसाठी साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया. आता एक पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण लगेचच FishFry करायला घेऊया. तर त्याच्यासाठी गॅसवरती इथं मी एक पॅन ठेवला आहे आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवून देऊया. आणि त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं तेल टाकायचं आहे. आणि इथं मी कच्चा रवा घेतला आहे, भाजलेला रवा नाही घ्यायचा, आपल्याकडे जो कच्चा रवा असतो तो घ्यायचा आहे. तेल पण छान असं गरम झालं आहे. आता तेलामध्ये कढीपत्त्याची दोन फांद्या टाकायच्या. कढीपत्ता टाकल्यामुळे खूप छान अशी फिशला चव येते. आणि रव्यामध्ये फिश दोन्ही साईडनं डीप करून दोन्ही साईडनं घोळसून आपण त्या तेलामध्ये शालो फ्राय करून घेणार आहोत. इथं मी गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे. स्लो फ्लेमवरतीच आपल्याला सुरुवातीला गॅसची फ्लेम स्लो ठे स्लोच ठेवायची आणि दोन्ही बाजूनं व्यवस्थित असा रवा लावून आपल्याला तेलामध्ये फिश सोडून द्यायचे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण फिश बनवताना फिशचे तुकडे ब तुकडे पडतात, फिशमधून तुटते. तर त्याला काय कारण असतं, आपण फिश टाकल्या टाकल्या लगेच त्याला हलवायला जातो, लगेच पलटी करायला जातो. तर असं करायचं नाही. इथं गॅसची फ्लेम स्लो ठेवली होती आणि साधारणतः तीन ते चार मिनटानंतर मी फिश पलटून घेते. लगेच फिशला पलटायला जायचं नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडू शकतात. आता तुम्ही बघू शकता एका बाजूनं छान अशी मीडियम कुरकुरीत अशी आपली फिश बनवून तयार झाली. आता अजून त्याला तीन ते चार मिनटं अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूनं आपण कुरकुरीत होऊन देऊया. अगदी कमी तेलात कमी साहित्यात अशी फिश बनवून तयार होते. आता परत एकदा आपण फिशला पलटी करून घ्यायचं आहे. फिश पलटी करताना अगदी हलक्या हातानं पलटी करायची, जास्त गडबड करायची नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडू शकतात. आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने पण छान अशी कुरकुरीत फिश बनवून तयार झाली. अजून एक दोन मिनटं आपण त्याला आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आणि मीडियम गॅसवर याला दोन दोन मिनटं दोन ते तीन मिनटं छान असं खरपूस कडक होऊन द्यायचे आणि आता फिश प्ले प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघितलं किती सोपे FishFry बनवणं आणि चवीला तर खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि घरगुती रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.